आदिवासी पाडे अजूनही अंधारातच. युवा संस्कार बहुउद्देशीय संस्था दहिवली यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिन व स्वातंत्र्य दिन संयुक्तरित्या मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात युवा संस्कार अध्यक्ष सोमनाथ राऊत यांनी पाड्यातील समस्याबाबत बोलताना सांगितले की, स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी आदिवासी भागात पक्की घरे नाहीत, दर्जेदार शिक्षण देणाऱ्या शाळा नाहीत, रस्ते नाहीत, शौचालय नाहीत, महत्त्वपूर्ण गरजेच्या सोयी नाहीत. अजूनही पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करावी लागते. शासकीय योजनांचा अभाव, शाळेतून शिष्यवृत्ती मिळत नाही. आदिवासी पाड्यात अजूनही बालमजुरी, नशा, अंधश्रद्धा, बालविवाह, अशिक्षिततेचे वाढते प्रमाण असल्याने आदिवासी समाज अंधारात आहे. त्यांना समाजात मिळणारे दुय्यम स्थान अशा एक ना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. युवा संस्कार संस्थेच्या मुलांनी गीत गायन, वेशभूषा, भाषणे, नृत्य असे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तर दहावी बारावी पदवी संपादन केलेल्या गुणी विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास लाभलेले प्रमुख आकर्षण म्हणजे राठोड ग्रुपच्या वतीने मुलांच्या मनोरंजनाकरिता देशभक्तिगीते व भक्तिगीते सादर करण्यात आली. नशाबंदी महामंडळ ठाणे जिल्हा संघटक रवींद्र क शा गुरसळ सरांनी उपस्थित असलेल्या पालकवर्गाला नशा कशा प्रकारे आपला व येणाऱ्या पिढीचं पिढीचा नाश करत आहे यावर समाज प्रबोधन केले. तर गायक तुकाराम हिलम व धम्मादास अरवेल यांनी गायनातून मनोरंजन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे लाभलेले कमलाकर राऊत, संजय मुकणे, वासुदेव वाघे, दिनेश वाघे, गोपाळ राठोड, डॉक्टर जयेश राठोड, डॉक्टर वर्षा राठोड, नीता पाटील, सौ अलका लखानी इत्यादी मान्यवरांच्या हस्ते मुलांना पारितोषिके देऊन प्रोत्साहित करण्यात आले. जागतिक आदिवासी दिन व अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन या संयुक्त कार्यक्रमाकरिता दहिवली, बेलपाडा, कुंदे, मस्कळ, मसरुंडी, मामनोली व बांगरवाडी या आदिवासी गावातील महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Santosh Nirbhone, I B seven news, Dahivali.
आता विषय आहे व्यसन. व्यसन म्हणजे काय? कुठलं कुठलं व्यसन आहे मुलांनो? हा बोल बेटा. दारू, दुसरा सिगरेट, विमल, हा तंबाखू, गुटखा, ड्रग्स, गांजा, नंतर मशिरी, बरोबर की नाही? मशिरी बी लावतात की नाही बाया? बिडी पितात की नाही? का बिडी पितात ना? काय बोल, तुमच्या बाजूला बिड्या पितात की नाही? तपकीर, हे चांगलं आहे का? या गोष्टी सर्व चांगल्या आहे, मग वाईट आहे ना? मग याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे की नाही? चला, तंबाखू कोण कोण आजूबाजूला खाणार आहे तुमचे? घरातले कोण कोण खातात तंबाखू? आजोबा खातात, बरोबर. खरं बोललं पाहिजे, आज आपण खरं बोललं पाहिजे. तुम्ही लोक काय बनणार आहे? जसं ती मुलगी बोलली की मला इंजिनियर, म्हणजे ती डॉक्टर काय तरी घेतलेला आहे, तिने सायन्स घेतलेला आहे, तर तुम्हालाही शिकून पुढे जायचंय. धम्म.
टाळ्या.
आदिवासी जंगल रखवाला रे.
टाळ्या.